माझे नाव कृष्णा जितेंद्र बाविस्कर. मी इयत्ता चौथीत शिकतो. होय, मी सुद्धा. विषय मराठी. मोहनने कशी आईची हाक ऐकताच मोहन समजला, आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आटा घालतच मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहनला पाहताच आई म्हणाली, अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे? मोहनने चेहरा कसूनसा केला. जरे जरे अरे जरा मला दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणून देणार देणारे पटकन. मोहनने दुकानात मोहनने आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानाकडे निघाला. दुकानदाराकडून साखर, डाळ आणि तांदूळ घेतले. दुकानाला दुकानदाराला पैसे दिले. दुकानदाराने परत दिलेले पैसे त्याने खिशात कोंबडले. धावतच घर गाठले. मोहनने घरात पिशवी ठेवली. आईला पैशाचा हिशोब देण्या देण्यासाठी मोहनने आकडे मोकळे केले. कागदावर हिशोब मांडला. खिशातले पैसे काढून भरभर मोजू लागला. दुकानदाराने चुकून पन्नास रुपये जास्त मोहनला दिले होते. त्याने हळूच पाहिले. आई आईचे लक्ष नव्हते. आई कामात की मोहनने थरथरत्या हाताने ती पन्नासची नोट पॅन्टच्या खिशात ठेवली.
होती. थरथरत्या हाताने नोट पॅन्टच्या खिशात. शाब्बास.